आपल्या आरापूर शिवारात तर डायरेक्ट हिंदकेसरी चित्र्या डॉनच आलेला होता बुवा आज. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका स्वतः कृष्णा होत जाधव. आपलं आपण आलो होतो आज आरापूर शिवारातील बैलगाडी शर्यत बघण्यासाठी. आणि आल्या आल्याच आपल्या डायरेक्ट आपला सरकार दिसला. बघा कसा बसलेला आपला सरकार. तर मग लगेच पुढं आलो, इथं आपल्याला आपली गँग भेटून गेली. मस्त आपली गँग सगळी आलेली होती आणि आम्हाला वाटलं आपण लय लेट आलेलो आहे, पण मग इथं आल्यावर कळलं इथं तर अजून पट्ट्या पाडायच्याच चालू होत्या. मग काय लगेच गेलो पुढं, गाड्या बिड्या चालू झालेल्या होत्या आणि पहिलीच गाडी होती आणि गाडी नेमकं कुणीकडे पळती तेच समजत नव्हतं. आणि आपल्या दिलरुबा पण इकडं आलेली होती आज. आणि मग आपल्या विकास भाऊच्या मित्राची गाडी आणली होती विकास भाऊने, एक एकदम घासत लढत झाली शेवटपर्यंत आणि शेवटला ओव्हरटॅक मारून आपल्या विकास भाऊनी गाडी जिंक जिंकवलीच, गुलाल घेतला एकदम मस्त. आज तुम्ही बघू शकता आपल्या आरापूर शिवारात किती पब्लिक आलेली होती. डायरेक्ट माणसं सापडत नव्हती एवढी पब्लिक पब्लिक आलेली होती. आणि मग आपल्या विकास भाऊनी मस्तपैकी इथं आपल्या सरकार सरकारसाठी दोन निकॅप आणि गोंडी घेतलेली होती. बघू शकता कसं आहे, नाद नाद हा नाद असतो. मग काय लगेच आपल्या ऋषी भाऊनी विकास भाऊनी मस्त एकदा घालून पाहिलं आपला सरकारला कसे दिसते. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आपला सरकार कसं दिसतोय, कसा आहे निस्ता गरम गोरा. तर मग लगेच आपण पण आपल्या सरकारसोबत एक फोटो काढून घेतला. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक फॉलो नक्की करा. तर लगेच आपण निघलेलो आहे घरी. चला धन्यवाद.